समुद्र सागराशी, सिंधू सागराशी झुंजणारी मंडळी आहेत आमची. नाखवा, खलाशी, शिस्तबद्ध पद्धतीने सुरू असलेला हा दिंडी सोहळा. दिवे घाटातून या आमच्या अर्नाळ्यातील दिंडीसोबत हे श्वान सुद्धा पंढरीच्या दिशेने निघालेलं आहे. प्रत्येक जण आपलं काम इमान इतबारे करत आहेत. नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. आता आम्ही पिंगलगट या गावात आहोत. 2 स्टे केले कारण आम्हाला आमच्या अर्नाळा गावातील दिंडीत जॉईंट व्हायचं होतं. आणि कोळी बांधव समुद्र सागराशी झुंजणारा जून ते सप्टेंबरमध्ये कंपल्सरी विश्रांती घेतो. हा समुद्राशी झुंजणारा बांधव पावसाळ्याच्या दिवसामध्ये तीर्थाटनासाठी निघतो. मग चारधाम असेल, दक्षिणेतला प्रवास असेल, आणि कोळी बांधव आपलं धर्मकार्य कसं पुढे नेतो हे आम्ही नेहमी अनुभवतोय. अगदी अयोध्येतलं राम मंदिर असेल, अयोध्येतल्या राम मंदिरावेळी सढळ हाताने मदत करणारा आणि आपल्या धर्मरक्षणाची ध्वजा खांद्यावर पेलणारा हा कोळी बांधव. आणि आता आजपासून तुम्ही हा भक्तिभाव या माध्यमातून तुम्ही पाहणार आहोत, कारण पूर्ण पंढरपुरापर्यंत आणि एकादशीपर्यंत हा सगळा आपण सोहळा अनुभवणार आहोत. आणि सगळी समुद्र सागराशी, सिंधू सागराशी झुंजणारी मंडळी आहेत आमची. नाखवा, खलाशी लोक वगैरे आहेत, पण त्यांचा भक्तिभाव तुम्ही आता बघतच राहाल. धर्मकार्यात आमचा कोळी बांधव कधीच कमी पडलेला नाहीये. आणि आता आम्ही पंढरीच्या दिशेने मार्गक्रम करत आहोत आणि धर्म पताका तुम्हाला दिसत असतीलच. नमस्कार. आलो आहेस, बरोबर आहे. हो आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. Ram krush Hari. 5:30 वाजता सुरू झालेला प्रवास आणि आता ऑलमोस्ट वाजलेले आहेत 8 वाजलेले आहेत. आणि हा नाश्त्यासाठी अल्पोपहारासाठी हॉल्ट घेतलेला आहे. आणि सगळे हे कोळी बांधव आता मला कुठेतरी आता मला गावात आल्याचा फील येतोय. बाकी आषाढीपर्यंत या सगळ्या फिलिंग्स तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहील. आणि पूर्ण शिस्तबद्ध पद्धतीने सुरू असलेला हा दिंडी सोहळा. आणि कोळी माणूस जेवढा दिलदार असतो, सिंधू सागराशी झुंजतो, त्याचप्रमाणे वारीमध्ये आपल्या एक अभूतपूर्व शिस्तीचं आणि एकतेचंही प्रतीक असतो. हे तुम्ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकाल. सगळं शिस्तबद्ध पद्धतीने सुरू आहे.
जिकडे जागा मिळेल, रस्त्याच्या आडोशाला जिथे जागा मिळेल तसे अल्पोपहार करतायत आणि काही क्षणांच्या विश्रांतीनंतर पुन्हा त्या पंढरीरायाच्या ओढीने पुन्हा आम्ही मार्गस्थ होणार आहोत. चला तर ह्या व्लॉगच्या माध्यमातून की आम्ही हो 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 अरे अल्पोपहार झाल्यानंतर आमचे कोळी बांधव विश्रांती करत आहेत. या विश्रांतीच्या काळामध्ये घार हिंडते आकाशी, तिचे लक्ष पिलांपाशी. 20 दिवसापासून त्या विठू माऊलीच्या ओढीने हे वारकरी बनून सिंधू सागराशी झगडणारे आमचे कोळी बांधव वारकरी बनून पंढरीच्या दिशेने निघालेले आहेत. पण आपल्या पिल्लांकडेही त्यांचं लक्ष आहे की घरी कसं काय चाललेलं आहे, घरची परिस्थिती सगळं व्यवस्थित चाललेलं आहे की नाही, मुलं बालं शाळेत जात आहेत की नाही, याची विचारपूस ह्या निवांतपणाच्या काळामध्ये आपल्या घरच्याशी. आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्या मोबाईलच्या आपल्या घरच्यांशी व्हिडिओ कॉलद्वारे असेल किंवा व्हॉइस कॉलद्वारे असेल संपर्क साधत आहेत.
आषाढीपर्यंत. हो.
नाथा घरचं श्वान म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दिवे घाटातून या आमच्या अर्नाळ्यातील दिंडीसोबत हे श्वान सुद्धा पंढरीच्या दिशेने निघालेलं आहे. किती साथ देणार माहिती नाही, पण मला आज नाथा घरचं श्वान आठवलेलं आहे. अगदी रामनामात तल्लीन होऊन हे श्वान देखील चाललेलं आहे. गोपाळ कृष्ण राधा.
फायनली पोचलेलो आहोत.
मित्रांनो, आता आजचा आमचा तिसरा दिवस आणि ही आमची अर्नाळा कोळीवाड्यातील मंडळी. आदल्या रात्री इथे माऊलींच्या पालखीचा मुक्काम होता आणि आज आम्ही इथे मुक्काम करणार आहोत. आणि सगळ्यांनी या शाळेमध्ये, इथलं मॉडर्न हायस्कूल आहे ज्युनियर कॉलेज बरडमधलं, त्या शाळेच्या आवारात सगळ्यांची राहायची व्यवस्था आहे. आणि त्याच्यानंतर आता काही मंडळी जेवण बनवायला लागलेली आहेत आणि ते जेवण कसं बनवतात आज या मंडळी ते मी संध्याकाळच्या व्लॉगमध्ये कव्हर करेन. पण आता ही आमच्या सोबत असली आमचीच बांधव अगदी जेवणाच्या तयारीलाही लागलेले आहेत. अगदी भांडी, मोठमोठे गज आहेत त्याला म्हटलं जातं, ते साफ करायला लागलेले आहेत. म्हणजे एक टीम हे सगळं आलटून पालटून हे काम केलं जातं. आणि सगळी मंडळी जी आता दमछाक झालेली आहे जवळपास 14 किलोमीटरची. हा, आणि त्यानंतर आता प्रत्येक जण आपली अनेक आता उरकतोय. बाकी सगळी मंडळी काही निवांत बसलेली आहेत आपापले ताडपत्री, जी काही कापड अंथरून, म्हणजे आजचा निवारा इथेच असणार आहे. ह्या माध्यमातून हा दिनक्रम दिंडी तर पाहतोच, पण त्या दिंडीत आपण जाताना की सगळं बाकी दिवसातले सोपस्कारही देखील पार पाडले जातात. आणि प्रत्येक जण आता विश्रांती घेतोय आणि संध्याकाळी हरिपाठी होणार आहे आणि त्या हरिपाठाची कथा मी तुम्हाला सांगणारच आहे आणि हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. Ram krush Hari.
Ram krush Hari.
Ram krush Hari.
Ram krush Hari.
Ram krush Hari. चला, ही सगळी मंडळी आणि 20 दिवस आपण फक्त रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये एक पवित्र आणि मंगलमय वातावरण अनुभवतोय.
प्रत्येकाची लगबग सुरू आहे. हा ट्रक आहे की ज्यांच्यामध्ये अंथरुणं पांघरुणं आहेत त्याच्यावर त्या गोणीवर मार्क केलेले आहे आणि प्रत्येकजण आपला सगळा अंथरुणं पांघरुणं काढत आहेत. अगदी एकीकडे सगळं संत ज्ञानेश्वरी असेल, तुकारामांची गाथा असेल, रांगोळी काढणंही सुरू आहे. सगळा गोंधळ आहे, पण प्रत्येकजण आपलं काम इमान इतबारे करत आहेत. आणि आमच्या कोळी बांधवांना हे सगळं संघशक्ती काय म्हणजे आमचा कोळी बांधवाचा धंदा संघशक्तीवर आधारित आहे, ते काही सांगायलाच नको. आणि प्रत्येकजण न सांगता उत्स्फूर्तपणे आपलं काम करीत आहेत. बघत असाल तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येकाची लगबग सुरू आहे. माऊली, आमच्या अर्नाळ्यातील कोळी बांधवांचा पंढरपूरकडे होणारा प्रवास तुम्ही पाहिलात आणि नियोजनही पाहिलं. आणि मित्रांनो, आता एकादशी पर्यंत आता आपण ह्या दिंडीसोबत आहोत आणि संघशक्तीचं प्रतीक खऱ्या अर्थानं आमचा कोळी बांधव, कारण एकत्र आल्याशिवाय आम्ही मासेमारीही करू शकत नाही. आणि ही संघशक्ती तुम्ही या वारीत देखील बघणार आहोत. आणि मित्रांनो, ही अनुभूती आणि कोळी लोकांचं जीवन, समुद्र सागराशी झुंजणारा हा कोळी बांधव अध्यात्माच्या वेळी किती मृदू होतो हे तुम्ही ह्या 5 दिवसात अनुभवणार आहात. मित्रांनो, हीच अनुभूती तुम्हाला इतर बांधवांपर्यंत पोहोचवायची असेल तर आमचं कोलियाचं बोल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Ram Krush Hari.